मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. मान तालुक्यातील येळेवाडी येथे भर दिवसा 13 मे रोजी सकाळी 10 ते 1 वाजण्याच्या सुमारास घराचा लोखंडी दरवाजा उचकटून कपाटातील सोन्या चांदीच्या दागिन्यासह रोख रक्कम 3 लाख रुपये किमतीचा माल अज्ञात चोरट्यांनी चोरून नेलाय, अशी तक्रार भगवान बापूराव दडस यांनी दहिवडी पोलीस स्टेशनमध्ये दिली आहे. याबाबत दहिवडी पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार 13 मे 2025 रोजी सकाळी 10 वाजल्यापासून ते दुपारी 1:30 वाजण्याच्या दरम्यान येळेवाडी, पोस्ट बिजवडी, तालुका मान येथील भगवान दडस यांच्या राहत्या घराचा मुख्य दरवाजा, लोखंडी ग्रिल असलेल्या दरवाजाचा कोयंडा आणि आतील लाकडी दुतर्फा दरवाजाचा कोयंडा कोणीतरी अज्ञात चोरट्याने तोडून घरात प्रवेश करून घरातील कपाट उचकटून कपाटातून 1 लाख रुपये किमतीची एक मोहन माळ, 24,000 रुपये किमतीची एक ठुशी, 48,000 रुपये किमतीचे एक काळे मणी असलेले मिनी गंठन, 24,000 रुपये किमतीच्या कानातील रिंगा, 60,000 रुपये किमतीचे कानातील वेल, 25,000 रुपये किमतीचे चांदीचे पैंजण, 3 जोड 25 भार वजनाचे चांदीच्या मासोळ्या, बिचवे, चांदीच्या अंगठ्या आणि रोख रक्कम 20,000 रुपये असा एकूण 3,01,000 रुपयांचा ऐवज लंपास केल्याची घटना घडली आहे. याबाबत दहिवडी पोलिसांमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. या घटनेची माहिती मिळताच प्रभारी DYSP Atul Sabnis, सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय दराडे यांनी घटनास्थळी भेट दिली. अधिक तपास महिला पोलीस उपनिरीक्षक धोंगडे आणि महिला पोलीस रासकर मॅडम करीत आहेत. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.